नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की Mukhyamantri Mazi Ladki Bahin या योजनेसाठी apply करत असताना नारी शक्ती दूत हे ॲप्स काम करत नाही, सतत Error दाखवत आहे. तर नेमकं apply कसं करायचं याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला माझी लाडकी बहीण या योजनेसाठी apply करता येईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर वेळ न घालवता बघूया मित्रांनो पुढील व्हिडिओ. तर बऱ्याच जणांनी कॉमेंट्समध्ये टाकलं होतं की नारी शक्ती दूत हे ॲप ज्यावेळेस ओपन करतो तर त्यावेळेस Error येत आहे किंवा Error दाखवत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, या स्क्रीनवर आपल्याला हे नारी शक्ती दूत नावाचं ॲप्स आपल्याकडे आहे. हे नारी शक्ती दूत नावाचं ॲप्स आहे, परंतु ज्यावेळेस आपण त्याला ओपन करतो तर त्यावेळेस Error दाखवते. बऱ्याच जणांच्या मोबाईल फोनमध्ये Error दाखवत आहे. बघा, याला आपण ओपन करून बघूया. आणि बघा मित्रांनो, मी अगोदर लॉग इन केलेलं होतं तर डायरेक्ट लॉग इन झालेलं आहे. आणि आता इथून मला आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा, म्हणजे प्रोफाईल अपूर्ण आहे ते पूर्ण भरण्यासाठी येथे क्लिक केला. बघा, याला क्लिक करतो मी. याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो प्रोफाईल भरण्यासाठी या ठिकाणी माहिती आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे जर आपल्यालाही वाटतं की आपल्या स्मार्टफोनमध्ये हे ॲप चालावं, तर यासाठी जे काही महत्त्वाच्या दोन ते तीन गोष्टी मी या ठिकाणी सांगणार आहे, तर त्या लक्षपूर्वक ऐका आणि त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपला हा प्रॉब्लेम सुटणार आहे. तर पहिली गोष्ट आहे मित्रांनो, जर आपण हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल केलेलं असेल आपल्या स्मार्टफोनमध्ये तर सुरुवातीला एक करायचं आहे, अगोदर ते ओपन करून बघा आणि एररचा मेसेज येत असेल तर ते बंद करा आणि आपला जो स्मार्टफोन आहे तर तो रिस्टार्ट करा. एकदा रिस्टार्ट केल्यानंतर परत ते ॲप्स ओपन करून बघा. जर ते ओपन झालं आणि सुरुवातीला जर ओ ओ टी पी मागत असेल मोबाईल फोन नंबर टाकल्यानंतर, तर ते ॲप आपल्या स्मार्टफोनमध्ये चालू शकेल. ही पहिली गोष्ट आहे की आपल्याला आपला फोन रिस्टार्ट करावा लागेल. त्यानंतर दुसरी गोष्ट करायची मित्रांनो की आपला फोन रिस्टार्ट करूनही हे ॲप जर ओपन होत नसेल तर यासाठी ते ॲप आपल्या स्मार्टफोनमधून अनइन्स्टॉल करा. अनइन्स्टॉल केल्यानंतर परत गुगल प्ले स्टोअरवर जा आणि पुन्हा ते रिइन्स्टॉल करा. रिइन्स्टॉल केल्यानंतर ते ओपन करा, म्हणजे ते ॲप्स आपल्या स्मार्टफोनमध्ये ओपन होऊन जाईल. आणि मित्रांनो, हे लक्षात घ्या की आपल्या स्मार्टफोनमध्ये जे काही इंटरनेट आहे तर त्याचा स्पीड नेमका किती आहे, कसा आहे, तर त्याच्यावर हे ॲप काम करू शकेल. जर स्पीड कमी असेल तर ते काम करत नाही. ओव्हर महाराष्ट्रातून खूप सारे लोक या ॲपद्वारे अप्लाय करत आहे, त्यामुळे होऊ शकते की बरेच प्रॉब्लेम्स येत आहे. म्हणून शक्यतो रात्री बारा नंतर अप्लाय करण्याचा प्रयत्न करा, ही एक गोष्ट आहे. आणि मित्रांनो, तिसरी एक सुटेबल आणि सोपी गोष्ट आहे की जो तर मित्रांनो दुसरी गोष्ट आहे की जो पी डी एफ फॉर्म दिलेला आहे तर त्याची प्रिंट काढून घ्या, तो पूर्ण भरा, त्याला स जे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत ते जोडा आणि आपल्या गावातील जे काही अंगणवाडी सेविका आहे तर त्यांच्याकडे तो फॉर्म देऊन टाका, कारण ते ऑनलाईन फॉर्म भरून घेणार आहे आणि त्यासाठी गव्हर्नमेंट त्यांना पर फॉर्म पन्नास रुपये देणार आहे. तर त्यामुळे जर आपल्याला हा फॉर्म भरत असताना जर ऑनलाईन अडचण येत असेल किंवा नारी शक्ती दूत हे ॲप काम जर करत नसेल तर बेटर वे आहे. तर मित्रांनो, जे या फॉर्मची हार्ड कॉपी आहे तो अर्ज पूर्णपणे भरून टाका, त्याला रीतसरपणे डॉक्युमेंट जोडा आणि ते अंगणवाडी सेविकेकडे देऊन टाका. तर त्यामुळे आपलं काम सोपं जाईल. आणि जर आपल्याला ऑनलाईन जर फॉर्म भरता आला तर चांगलीच गोष्ट आहे, नाही तर आपण दुसऱ्या पद्धतीनं तो फॉर्म भरायचा आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.